अहो डॉक्टर साहेब, तुम्ही असं कसं बोलू शकताय? हा, तुमचं काम आहे ना पेशंटला सांभाळायचं, पेशंटला लक्ष द्यायचं. हा, सिस्टर लोक वगैरे आहेत ना, असं कसं आहे तुमचा स्टाफ इथला? हे बघा, तुम्ही टेन्शन घेऊ नका, आमचा शोध चालू आहे, असतील इकडे तिकडं. हा, टेन्शन घेऊ नका, थांबा जरा, तुम्ही थिर राहा आणि कालवा करू नका, आरडाओरड करू नका. दुसरे पेशंट आहेत, त्यांना त्रास होतोय. कालवा करू नका? असं कसं कालवा करू नका? हा, तुम्हाला दुसऱ्या पेशंटचा पडलंय, आमचा पेशंट गायब झालाय, त्याचं काय करायचं? त्याच्या जीवाला काय कमी जास्त झालं तर त्याला कोण जबाबदार आहे? हा, तुमचं तुमचा दवाखान्याचं आमची तुमचा दवाखाना आहे ना, त्याचं नाव खराब होऊ शकतं इथून ह्या दवाखान्यातून हे गेले म्हणून सनी. हा.
रश्मी, ए रश्मी, कुठे आहे रश्मी? डॉक्टर साहेब, रश्मी माझी माझी मुलगी इथं, तिचा ऍक्सिडेंट झालाय, बरी आहे का ती? कुठे आहे ती? हा, कुठे आहे ती? ह्याच हॉस्पिटलमधून रियाने हे सांगितलं होतं. हा, कुठे आहे? कशी आहे माझी पोरगी, कशी आहे? आओ डॉक्टर साहेब, बोलत का नाही? कशी आहे माझी पोरगी रश्मी? माझ्या रश्मीची आई मी shantabai.
अ, हे बघा, हे बघा मावशी, ऐका तुम्ही. हे बघा, इथं काय कालवा करू नका, दुसरे पेशंट आहेत. तुमचे पेशंट आहे ना, अ, इथून इथून आम्ही ऍडमिट केलं होतं, पण ते निघून गेलं. ते कुठे गेले काय गेलं म्हणजे म- आम्हाला काय माहित नाहीये, पण ते नाही येते. मी आता बघितलं, पण ते गायब झाले. ते आमचा तपास चालू आहे इकडे तिकडं, तर ते नाही येत इथं.
निघून गेले? कुठे निघून गेली? अहो, तिचा ऍक्सिडेंट झालाय, ती कसं निघून जाईल? हा, हे बघा, माझी पोरीला तुम्ही काय केलंय का? हा, सांगा डॉक्टर साहेब. माझी एकुलती एक पोरगी आहे, माहितीये का? हा, हे बघा, मला मला इथं फोन आला होता काही पाठीमागे रिया, तिने तिने फोन केला होता ह्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे म्हणून. हा, कुठे आहे माझी रश्मी? अशी कशी अशी कशी गायब झाली, कशी निघून गेली? हा, बरी आहे ना ती? तिची तब्येत कशी आहे? तिचा ऍक्सिडेंट झाला होता, किती लागलं होय माझ्या पोरीला. हे बघा डॉक्टर साहेब, तुमच्या तुमच्या पोलीस केस करेल. सांगा लवकर, माझ्या पोरीला कुठे दडून ठेवलंय, कुठे लपून ठेवलंय? रश्मी, आओ या रश्मी.
अ, काकू, काकू, शांत काकू, ऐका दोन मिनिटं. हे बघा, डॉक्टरची पण काही चुकी नाहीये. रश्मी इथं ऍडमिट केलेली होती. तर हे बघा, ऐका तुम्ही, बा- बाहेर जाऊ आपण, इथं पेशंटला त्यांच्या त्रास होतोय बाकीच्या. ऐका तुम्ही, रश्मी असेल इथं कुठेतरी. हा, तिचं ऍक्सिडेंट झालं पण एवढं काही लागलेलं नाही. शांत काकू, ऐका तुम्ही, ऐका, बाहेर जाऊ आपण.
अहो जावाई बापू, आ, कशी काय चुकी नाहीये? ह्यांची इथं पेशंट असते ना, मग ह्यांनी ह्यांची जबाबदारी आहे का नाही पेशंटला नीटनेटकं काळजी घ्यायची म्हणून? कुठे गेली माझी रश्मी? हा, मुळात तर अचानक कळते माझ्या पोरीचा ऍक्सिडेंट झाला आणि आता इथं आली भेटायला. माझं माझी पोरगी कशी आहे, कशी नाही, किती लागलंय असं बघावं म्हणलं, माझी पोरगीच गायब झाली. काय चाललंय? हा, काय झालं जावाई बापू? नक्की कशामुळे ऍक्सिडेंट झाला? माझी पोरगी अशी कशी गायब झाली? हा, काय तुम्हाला काय तपास लागलाय का? कुठे असेल माझी रश्मी? हा? हा?
बघा, हे बघा शांत काकू, शांत राहा तुम्ही जरा, आपण जरा थोडं बाहेर बसू. हा, हे बघा, शोध लागल असं असं बोलू नाही करून दवाखान्यात. त्यांची काय चुकी सांगा बरं? हा, त्यांची काय सुद्धा चुकी नाहीये. ती कुठं कुठं त्यांच्याकडे खूप पेशंट असते, त्यांनी लक्ष दिलं, पण रश्मी त्यांची नजर चुकून चुकून गेली. हा, हे बघा, ऐका तुम्ही, आपण जरा बाहेर जाऊन बोलू. हा, ऐका तुम्ही.
काय करायचं बाहेर बसून जावाय बापू? माझ्या पोरीच्या पाठीमागं काय साडेसाती लागली काय माहिती. ती सासरची लोक एक तशी, काय सांगायचं तुम्हाला. आज जावाय बापू म्हणलं चांगला चांगला, हा परत वाईट वाग वागला ह्या मधल्या काळामध्ये ना, आता चांगला वागला. काय करावं? रश्मीच्या डोक्यात काय होतं आणि काय नाही, पोरीने सांगितलं नाही, काय नाही, घरातून आली. आ, काय झालं? कुणी ऍक्सिडेंट केला तिचा मुद्दा म्हणून केला जाणून बुजून का? रश्मी कशामुळे बाहेर पडली? माझ्या डोक्यातले अनेक प्रश्न निर्माण झाले ते जावाय बापू. कुणाचा हात आहे यातमध्ये का? हॉस्पिटलमधूनच माझ्या पोरीला कुणी गायब गायब केलंय का काय, हेच काय कळणार नाही. जावाय बापू, चला आपण पोलीस केस करू बघा, पोलीस केसच करू आता, बाद झालं बघा. असं हाताहात बसून सरी काय उपयोग नाही, माझी पोरीच्या जीवाला धोका असू शकतो बघा.
आईला फोन लावायचा, कसं फोन लावू काहीच कळना. माझ्याकडे फोन पण नाही. इथं थांबली, एक रिक्षा पण याय नाही, गाडी पण याय नाही कुणाची. काय करू मलाच काय कळणार नाही आता, कसं जाऊ? हॉस्पिटलमधून पळून तर आले मी.
पहिला ही बाई एकटीच कशी उभं राहिली आहे?
ए ए कोण आहे तू? आ अंगावर का गाडी घालतोय? दिसत नाही का मी इथं उभा एका साईडला? आ चल, पोलिसांना फोन करेल. चल निघ, निघ इथून निघ.
अरे हे तर अं, शांता काकूची मुलगी आहे ना? काय नाव आहे का तिचं? रश्मी. रश्मी, हां. मला ते हिने सांगितलं होतं तनयाने की रश्मी तिच्या बारशाला गेलेली ही पोरीच्या त्या. अ, हे बघ हे बघ, मी मी तुझ्या अंगावर गाडी घालत नाहीये. तू तू काय इथं उभा आहे? हा, तू कुणाची वाट बघतीय?
हा अ, हे बघ, अ, येणार आहे माझे आई वडील, अ, नवरा, हे सगळे इथे येणार आहेत ना पाच मिनिटात. आता निघायचं बघ. आ तुला काय वाटलं इथं मी एकटी बाई बघून सगळे तू असं हे करशील का, अंगावर गाडी घालशील का? निघ इथून, फुट लवकर ना आताच्या आता पोलिसांना फोन लावेन. चल.
<laughs> अगं नाही नाही, मी तुझ्या अंगावर गाडी घालायला नाही आलो, मी तुला मदत करायला आलोय. तू मला नाही ओळखलं, पण मी तुला ओळखलंय कोण आहे ती. हा, तुझं नाव रश्मी आहे ना? शांता काकूची मुलगी आहे ना तू? हा.
हा अ, हो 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 तू तू ओळखतो का मला? आ तू कोण आहे तू? म्हणजे कसं काय ओळखतो मला? माझं नाव कसं काय माहीत? माझ्या आईचं पण नाव कसं काय माहीत? आ
अगं मी ओळखतो रश्मिताई तुला. हा, मी विकी म्हणणारा. तिथं नाही ना तनया, तिचा मोठा भाऊ आहे मी.
अच्छा अच्छा, तू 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 आहे का विकी म्हणणारा? आ अ, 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 बरं झालं अरे तू देवासारखा धावून आला. मी इथं किती वेळ झाली थांबली, एक रिक्षा येई नाही किंवा एक कुणाची ओळखीची गाडी पण येई नाही, माहिती आहे का? मी लई इथं घाबरली आणि मी हॉस्पिटलमध्ये होती, तिथून आली हा. मी मी माझ्या सासरी चालली आहे. पण पण माझ्याकडे मोबाईलच नाही. मला आईला फोन लावायचा आहे. माझी मुलगी सुरमीची आहे, तिला विचारायचंय मला. पण म्हणलं आधी इकडे जावं म्हणलं, मला जरा थोडं कळालंय ना माझ्या नवऱ्याविषयी वगैरे. तर तर तुझ्याकडे मोबाईल आहे का? मला तर आईला फोन लावायचा आहे आणि सगळ्यांचे नंबर माझ्याकडे ना कुणाचाच नंबर पाठ नाहीये, फक्त आईचा नंबर पाठ आहे मला. तर मला आईला फोन लावायचा आहे रे, तिला सांगायचंय, ती काळजी करत असेल सुरमीच्या कशी काय विचारायचं मला. प्लीज तेवढा फोन दे ना मला.
हा, अ- अगं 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 रश्मिताई, रश्मिताई, रडू नकोस तू, रडू नकोस, भिवू नकोस. हा, हे बघ, घाबरू नकोस, मी तुला सोडतो. हा, बरं आहे आहे माझ्याकडे मोबाईल आहे. तुला फोन लावायचा का? शांता काकूला फोन लावायचा का? ठीक आहे ठीक आहे, देतो मी, देतो. हा, रडू नको, घाबरू नकोस, मी तुला सोडतो. कुठं जायचंय तिथपर्यंत सोडतो मी तुला, तू टेन्शन घेऊ नकोस. हा, थांब, मी तुला फोन लावून देतो आधी.
हो, म- मला पहिला आधी आईला फोन लावायचा, आईला फोन लावून सांगायचंय, म्हणजे ती टेन्शन मध्ये असेल ना. मी मी आणि माझा ऍक्सिडेंट झाला, मला काहीच कळालं नाही माहिती का? चार पाच तास मी सुधी होते नव्हती, मला काहीच कळलं नाही. सुधीव आले आले मी इकडे आले, हॉस्पिटलमधून पळून सनी आले माहितीये का? त्यामुळे ना मला आईला फोन करून सांगायचंय की तू इकडे ये म्हणून सरी. मी नवऱ्याच्या इकडे चालली माझ्या, माहितीये का? पण आईला फोन लावायचा, कोणाचा फोन नाही, काहीच नाही. प्लीज प्लीज फोन लावून दे, दे लवकर फोन, आईला फोन लाव.
हा, हो हो, एक मिनिट एक मिनिट, फोन लावून देतो मी शांता काकूला. अं, शांता काकूचा नंबर आहे माझ्याकडे, एकच मिनिट थांब, फोन लावतो मी.
अ, शांत काकू, तुमचा तुमचा फोन वाजतोय. अ, अ, हॅलो हा हॅलो, बोला, कोण बोलतंय?
अ, अ, श- हॅलो शांता काकू, मी विकी बोलतोय, विकी. अ, तनयाचा तनयाचा भाऊ विकी बोलतोय शांता काकू मी.
अ, हे बघ विकी, नंतर फोन कर बाळा. हा तुझं काय काम असेल तर. मी आता थोडं बाहेर आले जरा. हा ठेवते मी. हो. विकीचा फोन शांत काकूला? विकीने का फोन केलाय?
हा हॅलो हॅलो काकू काकू ठेवू नका, ऐका, महत्वाचं महत्वाचंच आहे, ऐका दोन मिनिटं.
हा काय बोल बोल बाबा, पटकन बोल.
अहो काकू एक मिनिटं थांबा, एक मिनिटं. तुम्हाला कुणा कोणाशी बोलायचं थांबा एक मिनिटं, फोन देतो मी, थांबा.
अरे विकी, हे हॅलो हॅलो, अरे मला कोणाशी नाही बोलायचं. हॅलो विकी, हॅलो.
हा रश्मी हे घे, काकूंना फोन लावलाय मी.
हा अ, हा, हॅलो हॅलो आई, आई मी मी रश्मी बोलते. आई तू तू कशी आहे? आणि सुरमिशा सुरमिशा कशी आहे? रश्मी, ए रश्मी, कुठून बोलते तू? हा आणि वि- विकीने काय केलं का तुला? हा विकी विकीने पळून नेलं का तुला? काय काय म्हणतोय काय? पैसे पाहिजे का त्याला? हा अरे कधी सुधारायचं म्हणा, पोलीस स्टेशन मध्ये जाते तू तुझ्याविषयी कंप्लेंट करते बघ विकीला म्हणा. हा रश्मी, हे बघ कुठे कुठे तू सांग मला, मला पत्ता पाठव, मी येते लगेच पोलिसांना फोन करून पोलिसांना घेऊन येते. कुठे तू सांग फक्त. अगं अगं आई आई ऐक ना, हे बघ आई टेन्शन घेऊ नको, मी सुखरूप आहे, मी सुखरूप आहे. ऐक आई, हे बघ विकीने मला काही सुद्धा केलं नाही, उलट त्याने मदत केली आहे. हे बघ आई, मला मला सांग फक्त तू कशी आहे, माझी मुलगी कशी आहे? सुरमिशा सुरमिशा कशी सांग ना आई, ती फक्त मला सांग कशी आहे. अगं रश्मी काय विचारते आ एवढी एवढी लेकरू एवढी, अगं तू गायब झाली तर मी आई म्हणणार किती अक्षरशः माझ्या जीवाचं जीवाचं किती हाल माहिती का, काळजाचं पाणी पाणी झालंय. आणि तुझी पोरगी एवढी एवढीशी पोरगी पाच सहा महिन्याची, आई विना गं लेकरू कसं राहील सांग बरं. तिला सोडून गेलीस कशी तू, कुठे गेली, कशामुळे गेली सांग पहिलं मला. आणि तुझं ऍक्सिडेंट झालाय असं मला कळालंय, लय लागलंय का, कुठं आहे, कशामुळे हॉस्पिटल मधून तू गायब झाली, काय झालंय मला लय काय तू ना समोर ये बरं पहिली, ये समोर लवकर. सुरमिशा बरी आहे आता, हाय आजी हाय सांभाळायला तिथं, विमलीला बोलवलंय, मला कळालंय तर ह्याने फोन केला होता रियाने की रश्मी इथं आहे म्हणून सनी. मग आता तू इथं आली तर मी इथं नाही हॉस्पिटल मधून, कुठून बोलते ग बाय, काय तुझ्या डोक्यात आहे सांग ना एकदाच, का टेन्शन देते बाय तू, सांगून जात नाही काय नाही, तुला कळतंय का काय सांग बरं. आई आई ऐक ना, हे बघ सुरमिश आहे ना बरी, ऐक ना दोन मिनिटं. हे बघ मी विकी सोबत आहे ना इकडे चालली आहे, माझ्या म्हणजे नवऱ्याच्या इकडे चालली. त्या सका मामानी आणि शालिनीने मला बोलवलं होतं आणि त्यांनी लय काय बाय काय बाय सांगितलं माहितीये का, म्हणून नाही ना मी इकडे चालली आहे. तू तू कुठे आहे आता, हॉस्पिटलमध्ये आहे का? तर आई ये इकडं, तू तू इकडे ये, माझ्या नवऱ्याच्या इकडे सासरी आहे जरा, तिथं हॉस्पिटलमधून इकडे जवळच आहे असं वाटलं मला, म्हणून मी आता ते विकी सोबत तिकडे चालली आहे. नक्की काय काय नाही मला ना खरं खरं खोटं बघायचं एकदा. जर खरंच सासरी माझ्या काय ती एक पोरगी नाही काय काय नव्हते, अरे याचं मी बघ संजना, संजना आहे ना, तिच्याविषयी काहीतरी कळालं होतं मला. हा ती सका मामा ते म्हणत होते, तू तुम्ही फोनवर नाही बोलत, तू ये समोर समोर ये, तिकडे ये माझ्या माझ्या सासरी ये, मी मी सांगते तुला बरोबर सगळं, ये लवकर तू. ठेवते फोन, माझी काळजी करू नको, मी मी बरोबर बरी आहे आता. मी विकी आहे माझ्यासोबत, विकीन मी चाललोय तिकडं, ये तू, ठेवते मी.
बरं रडू नको रडू नको, आहे ना तुझ्या मनात? हा सांगून जात जा ग. ठीक आहे येते मी तुझ्या सासरी येते, विकीला म्हणा व्यवस्थित घेऊन जा. हा येतोय आम्ही तिकडं, ठेव फोन, येते मी तिकडेच निघाले आता. हं? हो आई ये तिकडं. अ, श- शांता काकू विकीचा हात आहे का ह्यातमध्ये? विकीने काय केलंय का म्हणून रश्मीचा ऍक्सिडेंट झालाय का? हा नाही नाही रे, विकीचा काहीच हात नाही ह्यातमध्ये. कोणाचा हात आहे मला आधी संशय आला होता, त्याच व्यक्तींचा हात आहे. माझी ती अं, रश्मीची ननद आहे ना ती शालिनी म्हणणारी, आणि ती सका मामा. बघते आता तुमचा शेवटचा दिवस भरत आलेत म्हणा आता. मी पण चांगलं आहे ना तुम्हाला दाखवते आता शांताबाईचा इंगा काय आहे ते. माझी पोरगी मारता मारता वाचली, तिला भान सुद्धा राहिलं नाहीये. अं, जावाय बापू अं, चला बरं हा तिकडे चला, मला अं, रश्मीच्या इकडे सासरी घेऊन जावा, ती विकी तिकडेच घेऊन जातोय. हं? बरी आता रश्मीला काय टेन्शन नाही म्हणली, एवढी काय घाबरू नको म्हणली. चला तिकडे तिकडे चला, माझी पोरगी तिकडेच आहे. आता काय सांगावं पोरीला म्हणलं सगळं जावाई बापूची काय सुद्धा चूक नाही, तिला काय कळालंय न कळालंय काहीच कळणार नाही बघा. जावाई बापू हे सगळं आता तुमच्या बहिणीला मदत करते ते माहिती आहे ना तुम्हाला? हा आणि आता हिला काय त्या सका मामाने त्या शालाने सांगितलंय कोणा असतो. चला मला तिकडे घेऊन चला.
अ, ठीक आहे शांता काकू, चला. आम्ही तिकडे जाणार होतो पण हे असं रश्मीचं असं कळालं म्हणून तुम्हाला फोन करून इकडे बोलवलं. पण ठीक आहे चला आपण जाऊ तिकडं. संजना ही पण गेली आहे. आणि शांता काकू आता माहित नाही रश्मीचा गैरसमज कसा दूर व्हायचा, कारण संजना तिकडंच आहे आणि संजनाला जर रश्मीने बघितलं तर तिला अजून मनात काहीतरी वाटायचं.
नाही असं काय वाटणार नाही आता. हं? जे काय होईल ते सगळं रश्मीला खरं खरं सांगते. हा एवढं सगळं कसं आहे माहिती आहे का, माझं जावाय म्हणणार तुमच्या त्या बहिणीला मदत करत होतं. हा पण माझ्याच पोरीचा संसार उ- उद्ध्वस्त होत असेल तर नाही बाई मी मी मदत काय करू शकत नाही तुमच्या पोरीला, ते हं, संजनाला माझं काय गरज नाही बाई, ती तुझी तू जीव वाचवायचा न वाचवायचा तुझा प्रश्न आहे ती. हा आता ती जेव्हा तुमची बहीण म्हणणारी आणि गरोदर व्हायच्या आधी आम्हाला विचारून केलं का? हा बघा बरं माझी रश्मी मारता मारता वाचली का नाही? तुम्ही चला पहिलं पहिलं तुम्ही चला तिकडे घेऊन चल रिया चल. अ, ठीक आहे काकू चला बघू तिथे गेल्यावर काय होईल ते होईल.
अहो नाही नाही, मी काय म्हणतो माहितीये का, ह्यातमध्ये संजनाचं काय सुद्धा चूक नाही. मी सांगितलं ना तुम्हाला. हा सुरेशने विचार करायला पाहिजे ना, त्यांनी विचार करायला पाहिजे. त्यांनी त्याचा संसाराचा विचार नाही केला. आजचं उद्या जर कळालं, आपल्या बायकोला कळालं, आईवडिलांना कळालं तर काय म्हणतील काय नाही. हा तो मस्त मस्तपैकी माझ्या मारून झाला रिकामा, पण तुमच्या पुरीला निस्तरेच आला ना. हा कोण करणार त्या पुरीसोबत लग्न? त्याच्यामुळं तुम्ही जी काय संजनाची आई डिसिजन घेतलंय का नाही ते योग्य आहे बघा. हा लग्न लावायचं ठरवलंय ना तुम्ही तर करून टाका, माझा असं इच्छा आहे बघा. हा आता वाट कसली बघताय मला काय कळानाच आहे. हा आले ना सगळेजण आले, आता कोणाची वाट बघताय?
काय हो ओ सुरेचे बाबा, हा किती वेळ थांबायचं अजून? अजून किती वेळ थांबायचं? फक्त म, मला काय म्हणायचंय, पुरीच्या आणि पोराच्या गळ्यात फक्त हारच घालायचा आणि कुंकू लावायचा आहे ना, आणि मंगळसूत्र बांधायचंय, त्यात कसला वेळ? हा तुम्ही म्हणता ह्याला येऊ द्या तिला येऊ द्या, काय थाटामाटात लग्न करायचं का? ह्यांनी काय लय गाजवलंय का, लय पराक्रम गाजवलाय का? हा तुमच्या पोराने आहे ना शेण तर सगळं तुमच्या तोंडात शेण घातलंच म्हणल्यावर ना आमच्या पोरीने, मी म्हणत नाही आमची पोरगी चांगली म्हणून सनी. हा त्याच्यामुळे आता कसली वाट बघताय? आणा ना, तुम्ही म्हणलं ना हार बीर आणायचंय म्हणून सनी पटकन, अहो आणा ना मग, आम्हाला काय टाइम नाही, आम्हाला पण कामधंदा पडल्यात आहे. हा आणि संजयला तिथं सोडून जाते मी, कारण आता आजपासून ती तुमची सून आहे.
हम्म बरोबर आहे संजय साई, तुमचं एकदम बरोबर आहे बघा. पण काय माहिती आहे का, मी तुम्हाला एवढं वेळ का थांबायला लावलं, आता तुम्हाला बरोबर कळलं सगळं. हं? आता तुमची जी मुलगी आहे का नाही संजना म्हणणारी, ती स्वतः तोंडाने कबूल करणार आहे काय खरं काय खोटं म्हणून सनी. हा, कारण काय माहिती आहे का, तीन आरोपी तर इथं आहेत ना, इथं थांबल्यातही. हा, तुम्हाला का थांबवायचं कारण माहिती आहे का, ही जी सकाळी ना माझा मेहुणा, त्याने त्याला यायची नाही तर वाट बघत होतो मी. हा, कारण कसं आहे, मेन तर सूत्रधार तो आहे ना. हा, तुम तुम्ही तुमच्या पुरीला घेऊन आलो तो, शालिनी इथं होती, पण मेन सूत्रधार कोण? माझा मेहुणा सका म्हणणारा, तो नव्हता ना इथं, त्याच्यामुळं. हं? आता थांबा एक मिनिट, मला तुमच्या पुरीसोबत बोलू द्या, सकासोबत बोलू द्या. थांबा जरा, तुम्ही एकदम शांत राहा. हा, ऐका फक्त तुम्ही.
म्हणजे काय म्हणायचं काय तुम्हाला? म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय माझ्या पोरीने अजून काहीतरी लपवलंय किंवा आमच्यापासून काहीतरी लपवलंय असं म्हणायचंय का? हा, अहो तुमच्या पोराने कबूल केलं ना, आमच्या इथे येऊन कबूल केलं की बाबा ही जी बाळाचा बाप मी आहे म्हणून, मी चूक केली म्हणून तुमच्या समोर कबूल केलं. अजून काय सांगायचंय तुम्हाला? हा, काय साबित करायचंय? हे बघा, अशी नाटकं काय करू नकास. तुमच्या पो पोराच्या आहे ना गळ्याला फास लागल आणि तुम्ही ते सोडवण्याचा प्रयत्न करत असाल तर मी सुटून देणार नाहीये. हा, माझी पोरगी काय इकडे काय माझं पुरीचं आयुष्य बरबाद तर केलं ना त्याने.
थांबा थांबा एक मिनिट थांबा. शालिनी पुढे ये. आईला ही एक कशाला गं शालिनीला पुढं, काय शालिनी तर फुटली नाही, माझं तर नाव नाही ना सांगितलं शालिनीने. आईला शालिनीने फसवलं का काय काय माहितलं का? हा भाऊजी तर असं बोलतात की का आमचं सगळं भांडं फुटणार आहे असं वाटायला लागले. आईला माझं लग्न करायचं का माझ्या संगीसोबत, संगीतासोबत. भाऊजी काय शालिनीने जर फुटली तर या आईला वाटच लागलेला का?
हा हा बाबा बोला बाबा.
हा हा मी नाही बोलणार शाल शालिनी बाळा. हं? तू ह्या सगळ्यांना खरं खरं काय ते सांगायचं. हा, काय माहितीये का, तुझा जी लाडका मामा आहे ना सका मामा, हा सका मामा आणि तू, सका मामाने तुला फोन करून बोलवलं बरोबर आहे ना? त्याने सांगितलं आपल्याला असा असा प्लॅन करायचा आहे, सूर्याचा संसार मोडायचा आहे आपल्याला, आहे का नाही? सूर्याचा संसार मोडायचा आहे, रश्मीचा बदला घ्यायचा आहे, शांताबाईचा बदला घ्यायचा आहे, असं सांगितलं ना तुला सका मामाने? हा, त्याच्यामुळे मेन सूत्र तर सका आहे का नाही? मग त्याचं खरं खरं जे काय आहे ते सांग ना, तुझ्या तोंडाने सांग, मी काय सांगत नाही.
आ, अ, हो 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 बाबा, हो बाबा.
शालिनी काय माहितीये का, पट्ट पट फट फट बोलायला लागायचं. हं? किचनमध्ये नेलं होतं ना तुला, काय केलं मी किती प्रेमा आणि सांगितलं का नाही तुला बाहेर येऊन असं म्हणायचं म्हणून सनी, आणि खरं खरं सांगायचं, खोटं सांगायचं नाही. हा चल सांग सगळ्यांना काय खरं काय खोटं ते, चल.
हो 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 बाबा हो. अ, अ, हे बघा संजनाची आई, काय झालं माहिती आहे का की अ, मी आणि सका मामाने प्लॅन केला होता की माझ्या भावाचा संसार उद्ध्वस्त करायचा. म्हणजे माझ्या भावाचं माझ्या प्रेम आहे आणि त्याचं पण. पण काय झालं माहिती आहे का की रश्मी म्हणणारी आम्हाला कधीच नाही आवडली, म्हणजे माझी वहिनी आणि ती shantabai म्हणणारी. कारण पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा रश्मीनी आणि शांताबाईने मिळून सनी माझ्या आईला जेलमध्ये पाठवलं होतं बघा. अ, काय नाही किरकोळ कारणामुळं, त्यामुळं मला रश्मी कधीच नाही आवडली आणि आता पण नाही आवडत. म्हणून आम्ही ठरवलं की बदला घ्यायचं म्हणून सनी, म्हणून स- स- संजनाला अ, आम्ही भेटलो आणि तिला सांगितलं की सुरेशवर खोटा म्हणजे अ, तिथं ॲक्सिडेंट होण्याचं नाटक कर वगैरे. म्हणजे संजनाची काही अ, सांगत होते ना की मी मरणार आहे, आत्महत्या करणार आहे, हे सगळं संजनाचं नाटक होतं अ, सुरेशला दाखवण्यासाठी हे सगळं.
अगं ए बाई, काय बोलते काय कळतंय का तुला? हा हे बघ, तुझ्या बापाने जर तुला हाणलं असेल, मारलं असेल, धमकी दिली असेल ना, तर तुम्हाला असं वाटत असेल की नाही नाही मी सगळं ही सगळं म्हणणार आहे ना, मी फसणार आहे, माझी पोरगी फसणार आहे, असं करणार नाही. माझ्या पोरीचं लग्न ला लावणार म्हणजे लावणार आहे. हा तुम्ही कितीही मला अक्षरशः खोटं पाड- पाडण्याचा प्रयत्न केला ना, मी निघून जाणार नाही, पोलीस केस करल, कळलं का? अहो काकू खरं बोलते मी, माझा भाऊ आहे ना सुरेश, त्याचा काहीच काहीच म्हणजे ह्यातमध्ये हात नाहीये. तुम्हाला माहित आहे का, संजनाने विकीवर आरोप केला होता ना की हे बाळ विकीचं आहे, विकीचं आहे, आणि विकी बघलेला निघाला, बरोबर आहे का नाही? हा कारण संजनाला ना विकी सोबत आहे ना, म्हणजे ते विकीचा बदला घ्यायचा होता मेन म्हणजे, आम्हाला तिने सगळं सांगितलंय. पण संजनाचं जे आहे ना ते बाळ म्हणणारं ते ते आम्हाला नाही माहित कोणाचं, पण सुरेश तिला मदत करत होता. कारण आहे ना असं- असं त्या सुरेशला असं वाटत होतं की तिने आत्महत्या नाही करावी, काय नाही करावी, आणि त्या मुलाचा शोध चालू आहे. कुठल्या मुलाचा शोध चालू आहे की जी संजना जी ज्या माणसा माणसापासून प्रेग्नंट झाली ना, त्या मुलाचा शोध चालू होता आमचा मेन म्हणजे. पण तोपर्यंत आम्हाला असं वाटत होतं की रश्मीला, शांताबाईला हे सगळं सांगायचं सुरेशविषयी, सुरेश असा आहे तसा आहे, एका बाईच्या नादी लागलाय, प्रेग्नंट आहे एक मुलगी, असं तसं सांगून सनी त्यांचा संसार आम्हाला ना सगळा अ, उद्ध्वस्त करायचा होता बघा काकू, म्हणून हे आमचा प्लॅन होता. पण तसं म्हणा गेल्यानंतर मी मी तुम्हाला शपथ घेऊन सांगते की माझा भाऊ सुरेश म्हणणारा ह्यातमध्ये बिलकुल हात नाही, उलट तुमच्या मुलीचा जीव वाचवला त्यांनी, मी खरं सांगते. अ, नाही नाही नाही, अ, हे हे काय मला माहित नाहीये. हे बघ आई, अ, हे हे बाळ आहे ना सुरेशच आहे, आणि सु- सुरेश आहे ना ते ते आता सगळे बघ ना आई, बघ ना तू, ही शालिनी काय, शालिनी कोण आहे, त्याची बहीणच आहे ना, आणि ही बाबा म्हणणारे हे सगळे हे ह्यांच्या घरातले आहेत ना, मग माझी साईड कसं काय घेणार सांग बरं? ही ह्याच्या भावाला वाचवणार, ती त्यांच्या मुलाला वाचवणार ना मग आई, मग मी एकटीच पडली ना, माझ्याकडे काय प्रूफच नाहीये. हा त्याच्यामुळे हे हे सगळे नाटकं चालले ते आई. हे बघ, म, हे हे सगळं बाळ सुरेशच आहे आणि सुरेशच बाप आहे या बाळाचा, त्यामुळे आई मी माझ्या सो- सोबत कोणीच नाही लग्न करणार बघ, त्यामुळे तू जे काही योग्य निर्णय घेतलाय तोच खरा आहे बघ आई.
संजनाची आई, संजना खोटं बोलतीय. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतोय, हे बघा, संजना मुळात प्रेग्नेंट नाही, तिने तिच्या स्वतःच्या तोंडाने कबूल केले. ती मला डायरेक्ट हो का मी ते तुमच्या मुलीला मदत करत होतो, अक्षरशः निस्वार्थपणाने मदत करत होतो. माझा संसार आहे ना मोडण्याचा तिला होता, तरी पण मी हिला मदत करत होतो. म्हणलं माझी बायको समजूतदार आहे रश्मी, तिला समजून सांगत मी. पण आहे ना हिने पलटी मारली तुमच्या मुलीने. हिला माझ्यासोबत लग्न करायचं होतं आणि बाहेर काय म्हणले माहित आहे, सुरेश म्हणले मी तुझ्यावर लय प्रेम करते, तुम्हाला आवडतो मला आहे ना, तुझी बायको असली तर काय प्रॉब्लेम नाही म्हणलं, ती रश्मी असणारी, पण मला तुझ्यासोबत आयुष्य घालवायचं अशी म्हणली, हिने पलटी मारली. आणि तुम्ही कुठल्या दवाखान्यात जावा आणि तिला न्या, ती प्रेग्नेंट आहे का ती विचारा. आणि हा मेन तुम्हाला सांगतो, तुमचा जे मुलगा आहे ना आदित्य आणि रिया म्हणणारे सून, ते इकडे येतात आहे. मला फोन आला होता इथं, माहिती आहे का, फोन आला होता. आणि ती ना जी काय मुलगा म्हणणार आहे ना, संजना खोटं बोलते ना, त्या मुलाचं नाव आहे ना स- संजू नाव आहे बघा, संजू का काहीतरी नाव आहे, तो मुलगा इकडे येतोय. संजनाने त्याला सगळं स्टोरी सांगितली. आणि त्याच्यावर जर विश्वास नसेल ना तुम्हाला, तर तुम्ही एक काम करा, डॉक्टरच्या दवाखान्यात जावा, तुम्ही डॉक्टरला सांगा चेक करायला. संजनाने स्वतः कबूल केलंय मी प्रेग्नेंट नाहीये. तुम्हाला हे बघा संजनाची आई, तुम्हाला संजनाने पूर्णपणे फसवलंय आणि हे तुमच्या अं, संजनाच्या बाबांना पण माहिती आहे, पण तुम्ही त्यांचं पण ऐकायला तयार नाही. तुम्ही एकच अं, एकाच ह्याच्यावर ठाम मत लावलंय तुम्ही की नाही नाही मी माझ्या पोरीचं आयुष्य बरबाद आहे बरबाद आहे, मला लग्न करायचंय तो सुरेशसोबत. मी तुमच्या मुलीला मदत करत होतो, मदत, कळलं का? पण तुमची मुलगी एवढ्या खालच्या थराला गेली ना की तुम्हाला सुद्धा विश्वास बसणं कठीण जाईल.
काय बोलताय तुम्ही? हा संजना, खरं खरं सांग, माझ्या डोक्यावर हात घे, हात शपथ घे तू माझ्या डोक्यावर. हा हे खरं आहे मग? तू तू खरंच गरोदर नाही? हा नक्की कशामुळे केलंस तू? खरं आहे काही? चल बरं आताच्या हे काय म्हणते ते दवाखान्यात जाऊन चेक करू. खरं खरं सांग बघ संजना, हे खरं आहे का खोटं आहे? खरं सांग लवकर. अगं आई हे खोटं बोलते ते.
अ, एक मिनिट एक मिनिट संजनाची आई, एक मिनिट हा. अ, थांबा एक मिनिट. अ, सुरेश, बाहेर पोलीस उभा आहेत, या म्हणा आतमध्ये. पोलीस? पोलीस कशाला आतमध्ये? हा अला का गेम खेळले काय कशाला नाही? लग्न लग्न म्हणून सुनेला का माझी हा वरात माझी पोलीस स्टेशनमध्ये निघणार आहे काय? अ, भाऊजी कशाला आतमध्ये पोलीस? तुम्ही तर म्हणलं ना मागाशी गेलेत म्हणून सनी. <laughs> सका असं कसं तुझी वरात नको का काढायला? हा तुझी शालनीची आता काय माहितीये का संजनाची आई, मला तर आहे ना तुमची संजना म्हणणारी का नाही, तिला एक मोका द्यावा तुम्ही, या माफ करावा असं वाटत होतं. पण संजनाचे बाबा काय म्हणले माहितीये का की पोलीस स्टेशनमधून तिला पण लावा म्हणले, तिला चांगली अक्षरशः थोडीशी पोलीस स्टेशनमध्ये काय हवा हल हल हवा असतं ना ते तिला कळू द्या असे म्हणले. ती लाडानी येडी झाली. माझी काही इच्छा नाहीये पण अं, बघा आता ती हा, कारण संजना तर अजून पण कबूल व्हाय ना की ती काय करते काय नाही, ती एका मतावरच ठाम आहे. सूर्यासोबत लग्न करायचं आणि सूर्याचं बाळ आहे ही. हा आला कसं काय संजना तू हा काय वागते, काय तुझं वय काय कळतंय का तुला, कुठल्या थराला चालली ती?
पोलीस? पोलीस कशामुळं? हा काय केलं माझ्या संजनाने? काय बोलताय तुम्ही? पोलीस? आ- आ- आई आई म- मला नाही जायचं जेलमध्ये. हे बघ आई, आई मला माफ कर, आई मला माफ कर. मी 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 गरोदर नाहीये, मी खरं सांगते, मी नाटक केलं हे सगळं, मी नाटक केलं, मला माफ कर. मला नाही करायचं सूर्यासोबत लग्न. आई मला नाही पोलीस स्टेशनमध्ये जायचं. आई मी मी प्रेग्नेंट नाही. आई तुझ्यासोबत खोटं बोलले. मला मला त्या विकीचा बदला घ्यायचा होता, विकीचा बदला घ्यायचा होता ना, म- म- म्हणून म्हणून हे सगळं केलं बघ आई मी, मला माफ कर आई. अरे देवा, हा फुटलं का माझं नशीब? अगं तुला कुठं नेऊन सनी तुला ना आ मुर्दा बसवला तुझा. अगं ह्यांना किती बोलले मी ते, आणि ते सुरेश म्हणणारा तुला मदत करत होता, तू त्याच्यावर आरोप केला. आ अगं काय केलं संजना तू? देवा देवा.
कळलं ना काकू? मला सांगा ह्या ह्या जमान्यामध्ये मदत करायची का न करायची सांगा ना काकू. हा अहो मी अक्षरशः मी असं म्हणलं माझ्या बायकोला जरी कळालं तर मी एवढी रिस्क घेतली ना काकू, मी तुम्हाला सांगतो की म्हणलं माझ्या बायकोला कळालं तर तिला समजून सांगतो, समजून समजूतदार आहे माझी बायको, माहिती आहे का, तिच्यापासून हे सगळं लपवलं. आणि ती माझी जी अं, शांत मामी आहेत ना माझी सासू म्हणणारी, त्यांच्यापासून पण लपवलं होतं, पण त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याकडून पण मी अक्षरशः किती काय बाय काय बाय बोलल्या ती मला, तरी सहन केलं मी. आणि हे सगळं कशासाठी? तुमच्या मुलीचा जीव वाचवण्यासाठी. आणि ती प्रेग्नेंट आहे हे आम्हाला सुद्धा माहित नव्हतं. तिने आत्ता जस्ट सांगितलं आम्हाला अक्षरशः बाहेर की मी प्रेग्नेंट नाही काय नाही, मला तुझ्यासोबत लग्न करायचं आणि तू मला आवडतोय. आणि हे सगळं कशामुळे कळ केलं तर तिने त्या विकीचा बदला घेण्यासाठी, माहितीये का? सांगा बरं काकू मला, मला सांगा आता मदत करायची का न करायची ह्या दुनियामध्ये? हा आईला अडकलो की का हिच्या आईला, ह्या शालनीच्या हिच्या मायला हिने फसवलंच की मला. आईला तिला बापाने जोडलं वाटतं, त्यामुळे तिने घाबरत घाबरत माझं नाव सांगितलं आणि मला अडकवलं. इथून सटकाय पाहिजे लवकर सका, नाहीतर पोलिसांनी आपल्याला जर पकडलं तर लय धुत्याला का. हा पळ पळ सका, पळून जा, बाहेर पोलिसच उभा आहे, जा जा, धरत नाही आम्ही तुला, जा.
साहेब साहेब पकडा पकडा ह्याला. अयो अयो ए अक्का, अय अक्का, अयो साहेब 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 मारू नका साहेब. काय रे पळून जातोय? हा लय दिवस झालं तुझ्या शोधात होतो चांगला. आता तुला आहे ना, चल पोलीस स्टेशनमध्ये तुझा लय भारी पाहुणचार करतो आता. चल, पळून जातोय पळून. हा पळून गेल्याला परिणाम दाखवतो तुला, चल. ओ ओ साहेब साहेब असं असं काही नाही केलं बघा, माफ करा माफ करा, ओ माफ करा साहेब, ऐका तुम्ही मारू नका साहेब, मी पळून नव्हतो जात, मी थोडं घाबरलो होतो, मला नव्हतं पळून जायचं बघा. तुम्ही तुम्ही लय मारता राव साहेब, म्हणून म्हणून थोडं थोडं पळालो मी, लय नाही लय नाही, माफ करा माफ करा साहेब. चल उठ उठ चल. ओ साहेब मारू नका, येतो येतो साहेब, मारू नका साहेब, ऐका ऐका साहेब. अ, एक मिनिट साहेब, माझी मुलगी शालिनी, तिला घेऊन जा. हं? जेवढी ती सका म्हणणार आहे ना गुन्हेगार, तेवढीच माझी मुलगी पण आहे, जावा तिला घेऊन. नाही नाही साहेब, ह्यांच्या मुलीला घेऊन चालत ना, ती तेवढी गुन्हेगार आहे ना, माझी मुलगी नाव संजना आहे, तिला घेऊन जावा, या तिघांना घेऊन जावा तुम्ही.
अ, बा- बा- बाबा बाबा तुम्ही मी मी खरं सांगितलं ना बाबा, सका मामाला गोड बोलून खोटं बोलून इथं बोलवलं बाबा मी. मला कशाला बाबा, मी नाही जाणार पोलीस स्टेशन मध्ये बाबा, मी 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 खरं सांगितलं ना बाबा, तुम्ही असं नाही करू शकत बाबा.
शालिनी बाळा, तुला बाहेरचं हवामान का नाही जरा पचा नाही, हा जरा पोलीस स्टेशनमध्ये आतमध्ये जा, थोडंसं हवामान चेंज होईल, हा तुझ्यामध्ये जरा सुधारणा होईल, तुझ्या शरीरासाठी चांगलं आहे ते, हा जा जरा चांगला पाहुणचार असतो. हा इन्स्पेक्टर साहेब जावा घेऊन हिला.
ए बाई चल ग चल, बघितलं ना तुझ्या मामाला कसं हाणलं, तसं हाणत नाही का, चल येते का गुणाने.